ओढ तुझ्या प्रेमाचे भाग नऊ. वेदू म्हणाली छकुलीला जवळ घेऊन, मी आईची जागा तर नाही घेऊ शकत, पण एक मैत्रीण आणि वहिनी म्हणून नक्कीच प्रेम देईल तुला. छकुली म्हणाली डोळे पुसत. चल मी तुला आपलं घर दाखवते. मधुकरराव म्हणाले, चला निघूया का, आमच्या गाडीचा टाईम होत आहे. मनवाला आश्रमातून निघताना थोडे भरूनच येते. छोटी चुटकी म्हणाली, दीदी आता कधी येणार तो आम्हाला भेटायला? रोहित म्हणाला छकूला उचलून, दीदी तुझी दीदी म्हणेल तेव्हा मी तिला घेऊन येणार. छकुली म्हणाली, प्रॉमिस? रोहित म्हणाला हसून, प्रॉमिस. रोहित आणि मनवा मधुकरराव आणि मनीषाला सोडायला स्टेशनवर जातात. तेथे वेदू आणि चैतन्य पण येतात. वेदूंच्या आईबाबांना सोडवायला आणि सोडून सर्वजण घरच्यांना चैतन्याच्या घरी येतात. मनवा म्हणाली चैतन्याचे घर बघून वेदूंच्या कानात, हे तर रोहितच्या घरासारखेच आहे. वेदू म्हणाली, बघ ना किती मोठे आहे. मनवा म्हणाली वेदूला चिडवण्यासाठी, तुला रोज साफसफाई करावी लागेल ना, जमेल का तुला? वेदू म्हणाली घाबरून, काय माहिती. मनवा म्हणाली हसून, मजाक करते ग. वेदू खुशीसोबत ओळख करून देते. थोडा वेळ सर्व गप्पा मारून रूममध्ये जातात आणि फ्रेश होतात. चैतन्य मनवाला फोनवरून चैतन्य म्हणाला, मनवा मला वेदूसोबत थोडा टाईम स्पेंड करायचा आहे, प्लीज ना. मनवा म्हणाली हसून, तुम्ही या, मी थोडा वेळ खाली जाते. चैतन्य म्हणाला, thank you. मनवा खाली उतरून हॉलमध्ये जाते. खुशी काहीतरी काम करत असते. खुशी म्हणाली, काय झाले, काही हवं आहे का? मनवा म्हणाली हसून, ते वेदू आणि जिजू. खुशी हसते आणि बसा ना, त्या दोघी पण खूप गप्पा मारतात. खुशी म्हणाली, तू खूप छान आहेस, माझी फ्रेंड बनायला आवडेल का तुला? मनवा म्हणाली हसून, हो नक्कीच ना. खुशी म्हणाली, चल मी तुला आमचं घर दाखवते. मनवा आणि खुशी घर बघत असतात. खुशी मनवाला तिची रूम दाखवते. मनवा म्हणाली, रूम बघून खूप छान आहे तुझी रूम. खुशी म्हणाली, thank. बाकीच्या रूम्स पण दाखवते. खुशी घर दाखवत असताना तिला एक फोन येतो. खुशी म्हणाली, मनवादी तू जा आतमध्ये, मी फोनवर बोलून आलेच. आणि फोनवर बोलत दुसरीकडे निघून जाते. मनवा दरवाजा उघडणार तोच रोहित आतमध्ये असल्याने तो पण त्याच वेळेस आतमधून दार उघडवतो. त्यामुळे मनवाचा बॅलेन्स गेल्यामुळं मनवा एकदम रोहितवर पडते आणि रोहित पण बेसावध असल्याने तो पण एकदम मागे पडतो. तर तो एका टेबलला टेकतो, त्यामुळे अर्धा मागे झुकला जातो. मनवा त्याच्या बाजूला झुकली जाते. मनवाने घाबरून डोळे बंद केलेले असतात आणि रोहितने तिला दोन्ही बाजूंनी कमरेवर पकडलेलं असतं. रोहित एकटक मनवाला बघत असतो. त्याला थोडा वेळ कळतच नाही की काय झाले नेमकं. मनवाला पण आपण पडलो नाही म्हणून मनवा डोळे उघडून बघते तर रोहितला स्वतःच्या इतक्या जवळ बघून तिचे हृदयाचे ठोके तिलाही ऐकू येऊ लागत होते. खुशी फोनवर बोलून आतमध्ये येते आणि दोघांना असं बघून हसायला लागते. तसे दोन्ही भानावर येतात.
मनवा स्वतः सावरून रोहितच्या थोडं लांब उभी राहते. रोहितला पण खूप ऑकवर्ड फील होत असतं. तशी खुशी वातावरण नॉर्मल करण्यासाठी खुशी म्हणाली, रोहित दादा, तुझ्या हाताची कॉफी आज मिळेल का? रोहित म्हणाला हसून, हो चल खाली जाऊ. तिघेही खाली जाऊ लागतात. खुशी रोहितचा हात पकडून खुशी म्हणाली रोहितच्या कानात, वहिनी आवडली मला आणि डोळा मारते. रोहित म्हणाला खुशीचे गाल ओढत, खरंच? खुशी म्हणाली, हो चल ना पटकन. रोहित खाली जाऊन तिघांसाठी मस्त कॉफी बनवून आणतो. तिघेही मस्त कॉफीची मजा घेत गप्पा मारत बसलेले असतात. तोपर्यंत वेदू आणि चैतन्य पण खाली येतात. चैतन्य म्हणाला, अरे वा कॉफी, मला पण. खुशी म्हणाली, मला वाटलं वहिनीसोबत टाइम स्पेंड करून मन भरले असेल तुझे. तसे वेदू लाजते. होय होय, काय लाजताय तुम्ही? चैतन्य दादा चल तुझं बनव तुमच्यासाठी कॉफी. वेदू म्हणाली आश्चर्याने चैतन्यकडे बघून, तुम्हाला येते कॉफी बनवता? खुशी म्हणाली, चैतन्य दादा आणि रोहित दादाला खूप छान मास्टर शेफ आहेत. तसे वेदू शॉक होऊन दोघांकडे बघतच राहते. चैतन्य म्हणाला डोक्यांवर हात मारून, लावली ना माझी वाट? रोहित म्हणाली, हम्म आणि खुशी तू फक्त खायला मास्टर आहे आणि तिच्या डोक्यात एक खडूच मारतो. खुशी म्हणाली, मी टेस्ट करून सांगते ना कसं बनवली आहे डिशेस. खुशी म्हणाली, हो चल पटकन. चैतन्य म्हणाला, पूर्ण प्लेटमधले संपवून टाक. वेदू म्हणाली, पण मला इतका टेस्टी स्वयंपाक नाही येत, केविलवाणा चेहरा करून. चैतन्य म्हणाला, मी आहे ना, मी शिकवेल तुला. तसे वेदू लाजते. खुशी म्हणाली, ओ मो रोमिओ ज्युलियस, चला झोपा आता, उद्या लग्नाच्या खरेदीसाठी जायचे आहे ना. चैतन्य दादा तुला आणि वहिनीला खरंच झोप लागेल ना? नाहीतर थोड्या वेळाने परत बिचाऱ्या मनवा दीदीला रूमच्या बाहेर काढावं लागेल. तसे चैतन्य आणि वेदू दोघे लाजतात. नाहीतर मनवा दीदी तू माझ्यासोबत झोप, यांचे काही खरं नाही. रोहित, मनवा आणि खुशी जोरात हसू लागतात. चैतन्य म्हणाला खुशीचा कान पकडत, तू खूप बोलायला लागलेली आहे, चला झोपायला. तसे सर्वजण झोपायला जातात. रोहित म्हणाला खुशीच्या कानात, काय ग मनवा दीदी काय म्हणत होती? इनडायरेक्टली माझी बहीण बनव बनवते आहे का तिला? खुशी म्हणाली हसून, ठीक आहे वहिनी म्हणते, मग बघ काय उत्तर द्यायचे आहे ते. रोहित म्हणाला, नको राहू दे काही दिवस आणि हात जोडतो. सर्व रूममध्ये जाऊन झोपी जातात. दुसऱ्या दिवशी रोहितचे पप्पा मनवाच्या घरी रिश्ता घेऊन येतात. रोहितचे पप्पा म्हणाले, आम्हाला तुमची मनवासाठी माझ्या रोहितचा रिश्ता घेऊन आलेलो आहोत. आम्हाला मनवा सून बनवून न्यायची आहे. मधुकरराव म्हणाले, ही तर आनंदाची बातमी आहे. आम्ही मनवा विरुद्ध हो म्हणणार नाही. मनवाला विचारून सांगतो आम्ही तुम्हाला. थांबा मी मनवाला विचारतो. मधुकरराव मनवाच्या रूममध्ये जातात. मनवा बेटा आत येऊ का? मनवा म्हणाली, या ना पप्पा. मधुकरराव म्हणाले, मनवा तुझ्यासाठी रोहितचा रिश्ता आलेला आहे. तुला रोहित पसंत आहे का? मनवा म्हणाली, पप्पा माझं काहीच म्हणणं नाही आहे, तुम्ही म्हणाल तसं.
मधुकरराव म्हणाले, मी अरुणना मनवाचा हो आहे ही बातमी सांगून येते. मधुकरराव म्हणाले, अरुण तुम्ही आता लागा कामाला. मनवा हो म्हणाली लग्नाला. आता घरांमध्ये आनंदाचं वातावरण असतं, कारण वेदूचे आणि आता मनवाचं सुद्धा असते. सर्वजण मिळून मनवा आणि वेदूचे लग्न एकाच दिवशी ठरवतात. मुहूर्त आठ दिवसांनी निघालेलं असतं. प्रेम आज सकाळी मनवा आणि रोहितच्या आयुष्यातील सर्वात सुंदर अशी सकाळ होती. मनवाला हळदीच्या कार्यक्रमासाठी तयार करत होते, पण का माहीत नाही तिला खूप भीती वाटत होती. तेव्हाच पायल आली. पायल म्हणाली, मनवा झाली का तयारी? सावी आणि सपना घेऊन येतील. मी आता रोहितला हळद लागेल तेथे जाते. तुझं सर्व आटोपले ना? आणि हो, हे सर्व दागिने पण घाला. मनवा फक्त होकारात्मक मान हलवते. पायलला मनवाकडे बघून वाटत होते की मनवा खूप नर्वस फील करत आहे. पायल म्हणाली, मनवा ए बच्चा काय झाले? तिचा चेहरा ओंजळीत घेऊन विचारते. मनवा वहिनी खूप भीती वाटत आहे ग. रोहितसोबत नवीन आयुष्याची सुरू करण्याचा आनंदही आहे आणि आईबाबांना तुम्हाला सर्वांना सोडून जाणार त्यामुळं खूप भीती पण वाटत आहे. पायल म्हणाली, पहिली गोष्ट तर तू हे वागणे साहजिकच आहे, पण बच्चा तू आम्हाला सोडून कुठेही जाणार नाही आहे. तू आमच्यासाठी तीच मनवा राहणार आहे आणि तू कोणत्याही नात्याने बांधली जाणार नाही आहे. तू तुझ्या नवीन आयुष्याची सुरुवात करणार आहे. फक्त जी नवीन नाती आता तुझ्या आयुष्यात येणार आहे त्यांच्यासोबत घेऊन चालायचे आहे आणि जुनी नाती तर नेहमी सोबतच राहणार आहे ना, ते फक्त तुला दोघांना सोबत घेऊन चालायचे आहे आणि यात तुला रोहितची साथ द्यायची आहे. हम्म. मनवा म्हणाली, हो वहिनी, मी सर्वांना सोबत घेऊन चालायचा नक्की प्रयत्न करेल. Thank you वहिनी, खूप हलके वाटले आहे ग तुझ्यासोबत बोलून. पायल म्हणाली, गुड, आणि मी नेहमी तुझ्यासोबत असेल. मस्तपैकी पायल तिच्या कपाळांवर ओठ टेकून बाहेर निघून जाते. रोहितला आधी हळद लागणार असते, मग नंतर मनवाला रोहितची उष्टी हळद लागणार होते. पण दोघांना एकमेकांना भेटता येणार नाही अशी स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली असते. पण रोहितला तर काहीतरी करून आज मनवाला स्वतःच्या हाताने हळद लावायची होती. रोहितने येलो कलरचा कुर्ता आणि क्रीम कलरची पॅन्ट घातलेली होती. त्यात त्यांची बॉडी उठून दिसत होती. सर्व मिळून रोहित आणि मनवा चैतन्य वेदू यांना हळद लावतात. रोहितचे फ्रेंड्स राघव राज मिळून त्यांना खूप हळद लावून खूप त्रास देत असतात. त्यात सावी आणि सपना तर होत्याच. राज आणि राघवने पण सपना आणि सावीला हळद लावलेली होती. पायलने यशच्या गालाला हळद लावली तसे यशने पायलचा हात पकडला. पायल म्हणाली, यश काय करत आहात तुम्ही? कोणी बघेल ना. यश म्हणाला, मला पण तुला हळद लावायची आहे. पायल म्हणाली, नाही हा यश, मला मनवाच्या आधी वेदू वेदूच्या हळदीच्या कार्यक्रमाची पण तयारी करायची आहे. यश म्हणाला, हो मला पण तयारी करायची आहे आणि मी तुला हळद नाही लावली म्हणजे मला चैन पडणार नाही. तसा तो खटाळ होऊन बोलत असतो. तसा तो पायलला कमरेत पकडून जवळ ओढतो आणि तिच्या गालांवर आपला गाल घासतो. पायल लाजून खाली बघते तसे सर्वजण ओरडतात.
पायल रडक्या रागात यशकडे बघते आणि लाजून पडून जाते. राज म्हणाला, क्या बात है जीजू. तसा यश आपल्या केसातून हात फिरवतो. तसे त्याला रोहित, राघव, चैतन्य सगळे मिळून चिडवत असतात. यश म्हणाला, चला तुम्ही, मी जातो. रंजना म्हणाली, रोहित तू रूममध्ये जा. राघव, राज घेऊन जा याला. रोहित म्हणाला, का? मला पण मनवाला हळद लावायची आहे ना. रंजना म्हणाली रोहितचा कान पकडत, तुला काही लाज आहे का? जा रूममध्ये. रोहित म्हणाला, आई माझी स्वीट आहे ना तू, मग मग थांबू दे ना. अरुण म्हणाले, तिथे येत रोहित आवाज देतात. रोहित म्हणाला, हा पप्पा मी जातच होतो, ही आई मला बोलण्यात गुंतवलेली आहे. त्याच्या त्या अवस्थेत सर्व बघून सर्वजण हसत असतात. रंजना आणि अरुण निघून जातात. रोहित म्हणाला, खूप हसताय ना, चला तुम्ही सर्व माझ्यासोबत. राज म्हणाला, नाही आम्ही नाही येणार, तुझं जा, असा चान्स नाही कसं सोडू. राघव म्हणाला, आता अजून आम्हाला हळद खेळायची आहे आणि हा गोल्डन चान्स कसा काय सोडू. आणि रोहितला डोळा मारतो. रोहित म्हणाला, अरे माझा तरी विचार करा ना रे. आणि चेहरा उतरवतो. चैतन्य म्हणाला, चेतन तू असं करणार माझ्यासोबत? तुझी माझे फ्रेंड्स आहेत ना, मग प्लीज ना. राज म्हणाला, पण आम्हाला काय मिळणार? रोहित म्हणाला, मी पार्टी देईल तुम्हाला. राघव म्हणाला, ती तर अशीही तू देणारच होता ना. रोहित म्हणाला, मी तुम्हाला तुमच्या पार्टनरसोबत फिरायला एक दिवसांचा टूर अरेंज करून देईल. राज म्हणाला, बरं बघ ते बरं. रोहित म्हणाला हात जोडत, हो रे. राज म्हणाला, ठीक आहे, दोस्तीसाठी तर एवढे तर करूच शकतो आम्ही, टूरची काही गरज नाही. चैतन्य म्हणाला, हो आणि आम्ही तुझी मजाक करत होतो, आता चल आतमध्ये. तसे सर्व आत निघून जातात. सावी, सपना मनवाला घेऊन येतात. ते सर्व डेकोरेशन बघून तिला एकदम मस्त वाटत असतं. मनवाला येताना बघून मधुकर आणि मनीषाच्या डोळ्यात पाणी येतं. यश त्यांना डोळ्यानेच नाही म्हणतो, पण स्वतः मात्र डोळ्यातील पाणी लपवण्याचा प्रयत्न करत असतो. मनवा खूप सुंदर दिसत असते. पायल तिला पाटावर बसवून हळद लावण्यास सुरुवात करते. मनीषा, तिची मामी, मावश्या आणि आत्या, वहिनी, मैत्रिणी मिळून तिला हळद हळद लावतात. सपना, वेदू, सावी तर तिला पार हळदीत रंगून टाकतात. खुशी आणि मीनूची पण खूप मस्त मैत्री झालेली असते. यश पण डोळ्यात पाणी घालून मनवाला हळद लावतो. वेदूची पण हालत वेगळीच नसते, पण चेहऱ्यावर हसू आणून ती पण हळद लावते. तेवढ्यातच तेथे लहान मुले येतात. मनवा त्यांना बघून खूप खुश होते. आश्रम चालवणाऱ्या ताई पण आलेल्या असतात तेथे. सर्वांना बघून मनवाला खूप आनंद होतो. मनवा म्हणाली, तुम्ही सर्व आले, मला खूप आनंद झालेला आहे. मला वाटले तुम्ही कोणीच येणार नाही म्हणून. मॅडम म्हणाले, कसे नाही येणार? तुझ्या आयुष्यातील इतका सुंदर दिवस आणि आम्ही नसू? म्हणून तर रोहितने आम्हाला येथे आणण्यासाठी बस पाठवलेली होती. मनवा म्हणाली मनातच, thank you Rohit, तुम्हाला न सांगता पण कळले माझ्या मनातले. कसे कळले असेल बरं? मनीषा म्हणाली.
चला ताई, तुम्ही पण मनवाला हळद लावा. मॅडम हो आणि मनवा त्या पण हळद लावतात. तसे सर्व लहान मुले पण हळद लावतात. त्यांच्या चेहऱ्यांवर तो आनंद बघून मनवाला पण खूप आनंद होतो. ती रोहितच्या प्रेमात नव्याने पडत असते. तसे गाणे लागते आणि सगळे डान्स करू लागतात. गुलाबाची कली बघा हळदीनं माखली, आली लाली गोल्या गाली उतू उतू चालली, नटून थटून लाजते जणू चांदणी, नटून थटून लाजते जणू चांदणी, गुलाबाची कली बघा हळदीनं माखली, आली आली गोल्या गाली उतू उतू चालली. मध्येच रोहित पण गाण्यात एंट्री करून डान्स करत असतो, तर यश पण त्याला साथ देतो. मनवा रोहितला तेथे बघून भान हरपून बघतच असते. रोहित मनवाचा हात पकडून तिला पण डान्स करण्यासाठी घेऊन येत असतो. तसे सर्वजण डान्स करू लागतात. वेदू डान्स करत असते. डान्स करताना रोहित मनवाच्या बोटांवर हळदीचे बोट लावतो. तशी ती शॉक होऊन बघू लागते. रोहित एक डोळा मारतो आणि हसत निघून जातो. तिला घरातील लेडीज मिळून आंघोळ घालतात. नंतर सर्व लग्नाच्या तयारीसाठी निघून जातात. रोहित तयार होऊन येतो. रंजना त्याची नजर काढते आणि रोहित घोड्यांवर बसतो. आपल्या मनवाला आणण्यासाठी चैतन्य त्यांच्यासोबत असतात. यश, पायल पण तेथे येतात. थोडा वेळ थांबून ते दोघेही रिटर्न जाणार असतात. स्वागत त्यांनाच करायचं असते म्हणून ते जातात. वाजत गाजत वरात निघते. सर्व मनसोक्त डान्स करत असतात. अरुण, रंजना, पायल, यश त्यांच्या आनंदात तर सीमाच नसते. वेदू मनवाजवळ थांबत असते. मनीषाची तर नुसती धावपळ सुरू असते. वरात मंडपाजवळ येते तसे सर्व मित्र रोहितला पण डान्स करायला खाली उतरवत असतात. सेहरे के सेहरा बांध के मैं तो आया रे, डोली बारात भी साथ में तेरे लाया रे. वेदू आणि तिच्या मैत्रिणी रूममध्येच असतात आणि त्या गॅलरीमधून बघत असतात आणि डान्स करत असतात. वेदू मनवाला पण गॅलरीमध्ये ओढत आणते आणि तिला पण नाचायला सांगतात. मग काय, मनवा पण त्यांना साथ देत असते. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.